आज आप यहाँ के सभी के समक्ष उपस्थित हूँ। काफ़ी समय पहले दादा ने मुझे इन्फॉर्म किया था कि सेवानिवृत्ति समारोह जो है मुंबई में आयोजित होने वाला है, लेकिन मैं किसी कारणवश उपस्थित नहीं हो पाया और आज मैं आपके समक्ष जो है यहाँ उपस्थित हुआ हूँ। था दोनों की भावनाएं देश के प्रति जो है सम्मान एक ही है, उसमें मुझे नहीं लगता कि आप इस चीज़ को समन्वय Balasaheb Mali, लेकिन मेरे लिए एक छोटा सा शब्द है माली दादा, जिसके लिए वो आज तक मैं उसको यूज़ करता हूँ माली दादा के रूप में। कभी Balasaheb Mali जो है मैंने कभी यूज़ नहीं किया, क्योंकि वही शब्द हमारे लिए एक पर्याप्त था, माली दादा शब्द जो था। तो उनके शब्द के अनुरूप हमने दादा के अंतर्गत हमारे माननीय कमिश्नर साहब जो आप यहाँ विराजित हैं, श्री दिनेश कनौजिया साहब, उनके अंतर्गत हम लोगों ने पहली हमारा उनके सानिध्य में हमारा पहला जो है अनुभव हुआ और माननीय सभागण जो है यहाँ पे उपस्थित है, मंच पर विराजमान है, उन सभी के क्या बोलते हैं अगस्त में मैं उनके निवेदन में मैं यहाँ आपके सम्मुख जो है दो शब्द कहना चाहता हूँ। वो ये है कि माली दादा जो है अपने आप में एक संपूर्ण व्यक्तित्व है, एक संपूर्ण पुरुष है, संपूर्ण मानव समाज के कुटुंब को लेकर चलने वाले हैं। श्री कनौजिया साहब के तत्वाधान में जो है हमने माली दादा से संपर्क स्थापित किया, उनके तत्वाधान में हमने एक अध्याय सीखा, एक नया अध्याय था मेरे जीवन में। मुझे भी जो आज की समय में आरपीएफ में रेलवे सुरक्षा बल में लगभग जो है 25 साल पूरे हो चुके हैं, लेकिन दादा के सानिध्य में हमने जो उस चीज़ को सीखा, अनुभव किया, एक नया अध्याय था वो, और उस अध्याय को मैं आज के समय में भी एक अनवरत जो है उसको लागू करता हूँ और मुझे उम्मीद है कि वो अध्याय पूरा अनवरत चलता रहेगा मेरे भी सेवानिवृत्ति तक। दादा ने हमें हर चीज को, हर अनुभव को, अपने जीवन को तात्पर्य को समझाया और अनुभव ये कराया कि आपको कैसे चलना है, कैसे समझना है। वो उस पूरे अनुभव को मैंने अपने जीवन में उतारा। उसके पहले मैं काफ़ी अग्रेसिव था, हर काम को लेके, हर चीज़ को लेके, लेकिन दादा के सानिध्य में आने के बाद में मैंने उस चीज़ को हर समझ के और एक पूरे लाइफ एक्सपीरियंस को अपने को बदल दिया। इनके अनुभव से, इनको देख के, इनके चाल चलन, इनके स्वभाव, इनकी जो व्यक्तित्व, इनकी विचारधारा जो थी, हर चीज़ को मैंने आज तक अपने जीवन में उतारा है। और उस उतारने के बाद में मैं ये गर्व से कह सकता हूँ कि मैं एक अच्छे लाइन पे चल रहा हूँ, एक अच्छे समन्वित समाज को स्थापित करने के लिए चल रहा हूँ। दादा ने कभी मुझे ये नहीं कहा कि आपको ये काम करना है, ये काम नहीं करना। खाली इनको जो है व्यक्तिगत अनुभव आप करते हो, व्यक्तिगत अनुभव के बाद में आप उसको अपने जीवन में क्या उतारते हो, वही इनका व्यक्तित्व है। दादा ने हमेशा एक शब्द मुझे कहा था कि कभी ये नहीं कहा कि मैंने क्या किया क्या नहीं किया। कभी कभी छोटे छोटे वार्तालाप में हमें एक संतुष्टि, एक शब्द ये सुनने को मिलता था कि गांव में हमने ये किया, हमने वो किया, आपातकाल के समय में ये किया, वो, मतलब जो भी क्या बोलते हैं, एक कठिन जो दौर था, उस वक्त उन्होंने ये समय गुजारा, ये ऐसा किया, वो किया। लेकिन आज जो है आप सभी के समक्ष यहाँ उपस्थित जो आप विराजमान जो महानुभाव हैं, उनको देख के मुझे लगता है कि वो समय सच था और आप लोगों ने जो सानिध्य और प्यार मोहब्बत जो उनको दिया है वो आज भी ही सत्य है। और इस तरीके से इनके जीवन में पर्यंत इन्होंने कठिनाई का दौर देखा, वो आप लोगों के लिए देखा था। <coughs> जो कठिनाई का दौर, जो अनुभव इन्होंने किया, वो समाज गांव के लिए किया। कभी इन्होंने व्यक्तिगत अनुभव नहीं किया कि मुझे अपने व्यक्तिगत के लिए ये करना है। जो भी इन्होंने, जो भी हमेशा कभी भी ये बात बताई कि हमें समाज के लिए, हमें गांव के लिए करना है, तो वो इन्होंने वो पर्याप्त रूप से अपने समय के अनुसार आरपीएफ को समय देने के बावजूद इन्होंने जो है गांव को आपके इनको पूरा समय दिया। सॉरी, पूरा समय देने के बावजूद इन्होंने जो अपनी जो है व्यक्तिगत निष्ठा जो है आपके प्रति, समाज के प्रति रखी है, वो परम सम्मानीय है। मैं सन 2016 में यहाँ आया था एक बार, मुझे व्यक्तिगत अनुभव हुआ कि आपका और दादा का जो समन्वय, जो प्रेम है, वो कितना गहरा है। और वो मुझे इस चीज को लेके मुझे ये भी लगा कि काश ये समन्वय, प्रेम और मोहब्बत जो है मैं अपने गांव में भी इसको ऐसी चीज लगा पाता। पॉसिबल नहीं हो पाया, मैंने प्रयास किया, लेकिन परिस्थितियां अलग अलग होती हर चीज के लिए, हर गांव में, हर प्रदेश के लिए। आप महाराष्ट्र से बिलोंग करते हैं, मैं राजस्थान से बिलोंग करता हूँ, तो वहां की परिस्थितियां अलग होती हैं। मैंने अपने स्तर पर प्रयास किया, लेकिन समय की वजह से, समय नहीं देने पाने की वजह से मैं वो चीज वहां अप्लाई नहीं कर पाया। लेकिन दादा ने वो कुर्बानी दी, समय दिया, अपना नौकरी का जो है समय आप लोगों के साथ में बांटा है, आप लोगों के साथ में व्यतीत किया है और अपनी नौकरी के साथ में हर समय समझौता किया है। जब मुझे कभी-कभी ज़्यादा साथ में बैठते थे, कभी-कभी सानिध्य मुझे मिलता, ये मेरा व्यक्तिगत अनुभव है और ये कम से कम ये कह सकता हूँ कि मेरे लिए सौभाग्य का अनुभव है कि मैं मुझे ये अवसर मिला कि मैं इनके वार्तालाप को सुन पाया। तो मुझे कभी-कभी ये लगता है कि आप लोगों से इतना कितना अटूट प्रेम है। जो दादा मुझे कभी-कभी बोलते थे कि यार ऐसा है अजय, ऐसा है, ऐसे इस तरीके से मैं करना चाहता हूँ, बच्चे लोग ऐसा करते हैं, इस तरह से करते हैं, तो मैं ये वो चीज़ को समझ नहीं पाया। <coughs> लेकिन कभी-कभी ऐसा होता है कि हम जब भावना में उतर जाते हैं, जब भावना में उतर जाते हैं तो शब्दों का मोल नहीं होता, तब वहाँ खाली आत्मीयता झलकती है, वो गांव के प्रति इनका प्रेम झलकता है। उस प्रेम में मैं समझ गया कि ये बहुत गहरे डूबे हुए हैं आपके प्रति प्रेम में, उसको समझ पाना मेरे लिए संभव नहीं है। मुझे आज बहुत सौभाग्य प्रतीत हो रहा है कि मैं आप सभी के बीच उपस्थित हूँ और दादा के सेवानिवृत्ति समारोह में उपस्थित हूँ और बहुत अच्छा लग रहा है। ये अब ये है कि अभी तक कुछ समय आपको व्यतीत कर रहे थे, अब पूरा समय जो है आप सबके बीच रहेंगे और गांव के, समाज के और जो है जिले के प्रति जो है पूरा अपना समर्पण दे पाएंगे। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद।
आता त्यांनी बोलल्यानंतर त्यांना क्रिकेटला बोलावं वाटायला लागले मला. अतिशय चांगल्या भावना त्यांच्या होत्या आणि मागून चिअरअप करणारी टीम सुद्धा खूप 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 सुंदर आहे. त्यांचं मनापासून एकदा स्वागत. अनेक जणांना बोलायचंय, अनेकांना मनोगत व्यक्त करायचंय. प्रत्येकाला मी 2 मिनिट म्हणाल तरी वेळ लागणार आहे. आमच्याकडं 23 नावं आलेली आहेत, 2-2 मिनिटांना 50 मिनिट होतील. त्यामुळे उरलेली सगळी मंडळी हळूहळू तिकडे निघायला लागेल. एकदा असंच झालं होतं, त्यामुळे आता मी काही सांगत बसत नाही. पण या गावच्या प्रथम नागरिक सुजाताताई पाडोळे यांना मी विनंती करतोय की गावच्या प्रमुख म्हणून आम्हा सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं तुम्ही एकटीनच बोलावं. मी विनंती करतोय सौ सुजाता पाडोळे, सुजाता समाधान पाडोळे मदने यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सेवाभावी वृत्तीने आपल्याला प्रेरणा दिली असे आपल्या सर्वांचे लाडके आपले काका आहेत की नाही? सर्वांचे लाडके हो की नाही? <laughs> आज ह्या ठिकाणी त्यांचा गौरव उत्सव जो आपण साजरा करत आहोत तो त्यांच्या कार्याचा, त्यांनी केलेल्या त्यागाचा, कर्तृत्वनिष्ठेचा आणि समाजाप्रतीने मान्यता दिलेला असल्यामुळे आज आपण या ठिकाणी त्यांचा गौरवशाली सत्कार अतिशय उत्साहाने साजरा करत आहोत. मी सध्या या गावची सरपंच म्हणून जरी कार्यरत असले तरी देखील मी सर्वप्रथम या गावची लेक आणि सून म्हणून मला माझ्या गावचा खरंच अभिमान वाटतो की माझ्या गावी असं एक व्यक्तिमत्व जन्माला आलं की ज्यांनी आपल्या कर्तृत्व बजावत असताना समाजहितासाठी प्रयत्न केले, समाजहितासाठी आदर्श ठेवला. काका, आता जी सेवानिवृत्ती होत आहे हे आता ही विश्रांती नाही, खरं तर तुमच्या जीवनाला नवीन सुरुवात होत आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी वेळ देऊ शकताय. गावासाठी आतापर्यंत तुम्ही वेळ देत होतात, पण तरीही आता तुम्ही आमच्यासाठी अधिक सामाजिक उपक्रमात अधिक वेळ देऊ शकता, ही आमच्यासाठी खरंच आनंदाची बाब आहे. आणि काका, तुमच्या कर्तृत्वाला खरंच सलाम. तुम्ही केलेल्या सामाजिक राष्ट्रीय कार्य जे आतापर्यंत तुम्ही काम राष्ट्रीयासाठी जे तुम्ही काम करत आलात त्या तसेच यापुढेही आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करत राहाल हीच नम्र विनंती. आतापर्यंत तुम्ही मार्गदर्शन केल्यावरती मी नक्कीच माझ्या मळेगावच्या विकासासाठी प्रयत्नशील राहील. त्याचबरोबर मी एक छोटीशी कविता एक काव्य सुमन काकांसाठी तयार केले. माझ्याकडून, माझ्या गावकऱ्यांकडून एक तुमच्यासाठी एक प्रेम व्यक्त होते. ह्या ठिकाणी मी ती कविता सादर करते. कर्तव्याशी निष्ठावान शिस्तीचा आदर्श आहात तुम्ही. कर्तव्याशी निष्ठावान शिस्तीचा आदर्श आहात तुम्ही. रेल्वे सुरक्षा दलात झळकलेला तेजस्वी तारा आहात तुम्ही. सहाय्यक उपनिरीक्षक म्हणून जबाबदारीचे भान जपले, तरीही गावासाठी माणुसकीचे कार्य अक्षरशः अपार केले. हातात वर्दी, हृदयात माया, डोळ्यात दूरदृष्टी. हातात वर्दी, हृदयात माया, डोळ्यात दूरदृष्टी. बाळूकाका हे नावच आपल्या गावाची ओळख ठरते. बाळूकाका हे नावच आपल्या गावाची ओळख ठरते. विकासाच्या वाटा शोधून नवचैतन्य पेरत गेले तुम्ही. त्यांचा प्रत्येक शब्द म्हणजे प्रेरणाचा झरा. त्यांचा प्रत्येक शब्द म्हणजे प्रेरणाचा झरा. तुमचे व्यक्तिमत्व म्हणजे वटवृक्षासारखा आधारभूत तारा. गावातील तरुणांना दिली नवी दिशा. गावातील तरुणांना दिली नवी दिशा. शिस्त, संस्कार, सेवाभावी यांची सुंदर शिक्षा. अशा व्यक्तिमत्वाला सलाम करावा उभं राहून. अशा व्यक्तिमत्वाला सलाम करावा उभं राहून, त्यांच्या मार्गावर चालावं काहीतरी करून. काका काका हा शब्द फक्त नातं नसून श्रद्धेचा एक पूल. काका हा शब्द फक्त नातं नसून श्रद्धेचा एक पूल. असे भाग्य आम्हा मळेगाववासियांचा, हेच आमचं अनमोल फूल, हेच आमचं अनमोल फूल. काका, तुमच्या अनुभवांचा, मार्गदर्शनाचा आणि सहवासाचा लाभ गावाला भविष्यासाठी मिळत राहो हीच सदिच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, आम्हा गावकऱ्यांना आज आला, त्यांचं खरंच मनापासून कौतुक. अतिशय व्यस्त शेड्यूलमध्ये त्या प्राध्यापक असताना सुद्धा किंवा अतिशय उच्च शिक्षण घेत असताना सुद्धा गावाची धुरा त्यांनी सांभाळली आहे. यानंतर सोलापूर महानगरपालिकेचे इंजिनियर सन्माननीय शकील शेख यांना विनंती करतोय की आपण आपलं मनोगत 1 मिनिटात व्यक्त करावं. आपणास विनंती आहे, आपलं मनोगत 1 मिनिटात.
नर्मदेश्वर नागनाथ महाराजांची, भोलेनाथ महाराजांची पवित्र भूमी आणि सद्गुरू बाळकृष्ण महाराजांच्या मठाच्या समोरच्या प्रांगणात हा होत असलेला एक सोहळा, आमचे मित्र बाळासाहेब शंकरबापू माळी यांच्या सेवापूर्तीनिमित्त हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. Balasaheb Mali म्हणजे आमचे एक मित्र, माझ्यापेक्षा वयाने ज्येष्ठ आहेत आणि मी सोलापूरला स्थायिक झालेलो आहे. म्हणजे माझ्या ते त्यांच्या मित्रमंडळाला घेऊन पाऊल पाऊल खेळायचे. त्याच्यानंतर कुस्त्याच्या फडावर एकदा त्यांनी एका प्रतिस्पर्ध्याला चितपट करून कुस्ती जिंकली. आम्हाला इतका आनंद झाला त्यावेळेला. आणि त्याच्या तत्कालीन सरपंच ब्रह्मानंद धोत्रे, आमचे चुलते बाबुलाल साहेब यांनी त्यांचा अतिशय कौतुकाने त्या ठिकाणी सत्कार केला. ही गोष्ट मला आज आवर्जून आठवते. आणि ते कुस्तीमध्ये त्यांनी खूप नाव कमवलं त्यांच्या नोकरीमध्ये देखील. त्याला सुद्धा असं आहे त्यांचा वारसा, त्यांच्या कुटुंबामध्ये रामचंद्र अण्णा माळी हे एक नावाजलेले मल्ल होते. त्यांचा वारसा पुढं खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी जपला. आणि नोकरीमध्ये असताना त्यांनी शिवाजी महाराज तरुण मंडळ हे आमच्या गावात एक मंडळ स्थापन केलं. त्याच्या माध्यमातून त्यांनी समाजकारण गावामध्ये चांगल्या प्रमाणे घडवून आणलं. आणि त्यांचं जे नोकरीमधलं जे कारकीर्द आहे ते एक फोर्स का आदमी असून सुद्धा त्यांनी गावातल्या समाजकारणासाठी खूप जास्त वेळ दिलेला आहे आणि हे कौतुकास्पद आहे. आणि त्यांच्या अंगात जे राजकीय बाळकडू आहे ते त्यांचं वडिलार्जित आहे. त्यांचे वडील शंकरबापू माळी मळेगावचे सरपंच होते. दुर्दैवाने त्यांना पितृछत्र जास्त लाभलं नाही, परंतु पण ह्या लोकांपर्यंत पोचत नाहीत. लोकांना, शेतकऱ्यांना एक चांगलं मार्गदर्शन व्हावं असं एक व्यासपीठ निर्माण करून त्यांच्या शेती उत्पन्नात कसं मोलाचं भर होईल आणि त्यांचं सामाजिक आणि ज्ञान उंचावेल ह्याचा आपण प्रयत्न करू. त्याचप्रमाणे इथून पुढच्या तरुण पिढीला व्यसनाधीनतेपासून रोखण्यासाठी आध्यात्मिक आणि धार्मिक पद्धतीचं त्यांना काहीतरी व्याख्यान आयोजित करू. इथून पुढं असे आपण प्रयत्न करून सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी प्रयत्न करू. फक्त योजना म्हणजे फक्त आर्थिक योजना असू नये, लोकांच्या ज्ञानात भर वाढवून त्यांचं नैतिक आणि आर्थिक बळ देखील वाढावं अशा पद्धतीने आपण कार्य करावं अशी माझी इच्छा.
होते Balasaheb Mali, बाळकृष्ण महाराज, गावच्या सरपंच सुजाता पाटोळे, कनोजिया साहेब आणि व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर. आतापर्यंत जो बाळासाहेबाविषयी उल्लेख केला त्याच्यावरून त्यांनी गावाविषयी किती प्रेम आहे त्यांच्या लक्षात येतं. आता मी त्याविषयी जास्त सांगत नाही आहे, पण आज गावकऱ्यांनी जो नागरी सत्कार आयोजित केला त्या सर्व गावकऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. असा नागरी सत्कार माझ्या आयुष्यात मी आतापर्यंत कोणाकडेही पाहिलेला नाही आहे. मी गावाचं एवढं प्रेम बाळासाहेबावरती आहे. या कार्यक्रमामध्ये तुम्ही बघितलं, 10 वर्षाच्या मुलापासून 80 वर्षापर्यंत सर्व महिला पुरुष सर्वच मनापासून सहभागी झाले होते. प्रत्येकाला वाटत होतं हा माझ्या घरचा कार्यक्रम आहे. एवढं तुमचं प्रेम बाळासाहेबावरती आहे, पण बाळासाहेबाचं पण तेवढंच प्रेम तुमच्यावरती आहे. एक दोन उदाहरण मी सांगतो, वेळेअभावी जास्त काय मी बोलू शकत नाही आहे. बाळासाहेबाच्या आणि माझे सर्व्हिसला लागल्यापासून आजपर्यंत सतत आम्ही संपर्कात आहोत. प्रत्येक वेळेला त्याला गावाचीच तळमळ असते. ड्युटी करायची मुंबईला, वेळ मिळाला, सुट्टी असली काय असेल, सुट्टी नसेल तर रजा घेऊन तो येणार, तुमच्याशी चर्चा करून वेगवेगळे उपक्रम तो राबवत होता. आणि गावाची पण किती श्रद्धा, एकच उदाहरण सांगतो. ज्यावेळेस त्याचं ऑपरेशन झालं गुडघ्याचं, तुम्हाला माहिती असेलच, 3.5 महिने तो हॉस्पिटलमध्ये होता, घरी आणि हॉस्पिटलमध्ये. त्यावेळेला एकच त्याला तळमळ की मी गावी जाऊ शकत नाही आहे, गावकऱ्यांना भेटू शकत नाही. पण बरेचसे गावचे लोक मुंबईला येऊन त्या ठिकाणी त्याची भेटून त्याची चौकशी करत होते. त्यावेळेला त्यांनी एक मला बोलून दाखवलं, सुजाता नुकतीच सरपंच झालेली होती. त्यावेळेस तिने ठरवलं होतं मी सरपंचाचं काम करेन, पण जोपर्यंत बाळूकाका मळेगावला येत नाहीत तोपर्यंत मी सरपंचाच्या खुर्चीवरती बसणार नाही आहे. आणि त्या पद्धतीनं तिनं काम केलं. म्हणजे गावकऱ्यांची श्रद्धा आणि बाळूची श्रद्धा एकमेकावरती किती आहे यावरून हे सिद्ध होतं. आणि असं लाखात एखादं व्यक्तिमत्व असतं. नाहीतर होतं काय, बऱ्याच वेळेला सरकारी नोकरी लागली, नोकरी आणि ती व्यक्ती गावाशी त्यांचा संपर्क बहुतेक राहत नाही आहे आणि त्यामुळं मग गावाची प्रगती त्यांच्याकडून काय होत नाही. आता तुम्ही एकत्र आल्यामुळे या तरुण मंडळाचे शिवाजी महाराज तरुण मंडळ स्थापन केलं, त्याच्या अंतर्गत तुम्ही बरेचसे उपक्रम राबवले. महत्त्वाचं एक, तुम्ही सगळे एक राहिल्यामुळं तुम्ही ग्रामपंचायतीच्या निवडणुका जेवढ्या टाळता येईल तेवढ्या टाळल्या. मला जे माहिती त्याप्रमाणे त्या 8 ते 9 टर्ममध्ये फक्त गेल्या वेळची निवडणूक झाली, इतर वेळेला तुम्ही बिनविरोधपणे एकत्र बसून निर्णय घेत गेला आणि त्याचा सर्वात फायदा झाला की तुम्ही सर्वजण एक राहिला. जर निवडणुका झाल्या असत्या तर तुमचे गट पडले असते आणि गावाची त्याप्रमाणे प्रगती झाली नसती. आणि एकत्र राहिल्यामुळे तुम्ही तसे सामाजिक उपक्रम पण बरेचसे राबवले. तंटामुक्ती गाव महाराष्ट्राचं तुम्हाला बक्षीस मिळालं.
नंतर जलयुक्त शिवाराचं पण बक्षीस मिळालं. असे बरेचसे उपक्रम तुम्ही राबवले. बाळासाहेबांनी वेळ दिला, तुम्ही पण एकत्र येऊन काम केलं. आत्ता बाळासाहेब निवृत्त होत आहेत. आता इथून पुढं बाळासाहेब जास्तीत जास्त वेळ देतील आणि गावाची जास्तीत जास्त सेवा करतील अशी मला मनापासून अपेक्षा आहे आणि त्या निश्चितच करणार, कोणी सांगायची काही गरज नाही आहे. बाळासाहेबांना पुढील भविष्यकाळासाठी त्यांची तब्येत एकदम ॲक्टिव्ह आणि निरोगी राहावी आणि गावाची समाजसेवा त्यांच्या हातून बरीच घडावी अशी मी बाळकृष्ण महाराज चरणी विनंती करतोय.
धन्यवाद.
आणि विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना करणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, विश्व मूर्ती राजऋषी जगद्गुरु संत तुकाराम महाराज, ह्या मळेगावचे ग्रामदैवत श्री नर्मदेश्वर नागनाथ महाराज, भोलेनाथ महाराज, आपली सर्वांची माऊली बाळकृष्ण माऊली आणि देवसागर साधक समाज श्री क्षेत्र नंदेश्वर यांचे मठाधिपती आणि आपले सर्वांचे गुरुवर्य बाळासाहेब सांस्कृतिक व्यासपीठावरचेच नाही तर व्यासपीठावरच्या समोरील बसल्यातले पण सर्व क्षेत्रातील तसेच बाळासाहेबांचे सर्व मित्र कंपनी सर्वांचंच स्वागत केलेलंच आहे वास्तविक पाहता. आणि आजचे जे सत्कार मूर्ती आहेत श्री बाळासाहेब आणि त्यांच्या सुवैद्य पत्नी सौ सुनीता, खरं तर अशा कार्यक्रमामध्ये घरच्या माणसांनी काय बोलायचं, त्यातले त्यात एखाद्या शिक्षकाचा सत्कार समारंभ जर असेल तर बरंच काही बोलू शकतो, असं शिकवलं तसं शिकवलं, असे विद्यार्थी घडवले तसे विद्यार्थी घडवले. परंतु आज मला ह्याबद्दल किंवा बाळासाहेबांच्याबद्दल बोलायचं नाही, तर हा जो कार्यक्रम शिवाजी तरुण मंडळाने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे बाळासाहेबांच्या सत्कार समारंभाचा सुवर्ण इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा आणि न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः मी शिवाजी तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचं माळी परिवारांच्या वतीने हार्दिक आभार मानते. आणि ह्या मळेगावनी बाळासाहेबांना एवढं प्रेम दिलेलं आहे म्हणून सर्व ग्रामस्थांचं मी माळी परिवाराच्या वतीने हार्दिक आभार मानते. खरं तर सांगायचं म्हटलं तर आत्ताच मी म्हटलं आपल्या घरच्याबद्दल व्यक्तीबद्दल काय बोलायचं, परंतु आम्हाला सर्वात प्रथम ह्या मळेगावच्या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलो, खरंच ह्याचा आम्हाला खूप मोठेपणा वाटतो. आता ह्या व्यासपीठावर अनेक प्राध्यापक मंडळ आहेत, PhD झाले, डॉक्टर आहेत, सगळे बोलतात, त्यांच्यासमोर आपण एवढ्या दिवसाच्या सेवानिवृत्तीनंतर काय बोलायचं हा प्रश्न होता. परंतु मला सांगायला आनंद वाटेल की ह्या भूमीने आम्हाला सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक आणि क्रीडा कला संपूर्ण वारसा ह्या भूमीमध्येच मिळालेला आहे, म्हणून ह्या भूमीमध्येच आम्ही लहानाचे मोठे झालो आणि जे बाळकडू आम्हाला मिळालं त्या बाळकडूच्या आधारावरच आम्ही बाहेर आमच्या कर्तृत्वाचा आम्ही तर ठसा उमटवलेच आहे, परंतु बाळासाहेबांचे आज या ठिकाणी एवढं मित्र कंपनी, एवढे साहेब लोक उपस्थित आहेत. बाळासाहेबांनी हा आपल्या कर्तृत्वाचा मला आम्ही कुठंतरी वाचलं सेवानिवृत्ती कार्यक्रम, मी मनात ठरवलं होतं की बाळासाहेबांची सेवानिवृत्ती नाही तर हा सेवापूर्ती आहे. सेवानिवृत्ती म्हणायची कोणाला असं कसं तरी वयाच्या 60 वर्षापर्यंत एखाद्या व्यक्तीने काम केल्यानंतर ते निवृत्त होतात, परंतु बाळासाहेबांनी सेवापूर्ती आहे. सेवापूर्ती मी ह्यासाठी म्हणते की ज्या ज्या ठिकाणी बाळासाहेबांचं पोस्टिंग झालं त्या ठिकाणी कुठल्याही कामाची कंटाळा न करता त्या ठिकाणी गेल्यानंतर वरिष्ठांची मन जिंकली, ते कशाने आपल्या कार्यकर्तृत्वाने, आपल्या वाणीने सगळ्यांची मनं जिंकले. त्यामुळे आणि त्या ठिकाणी जी सेवा केली ती अतिशय आनंदितपणे सेवा केली, म्हणून ती सेवापूर्ती आहे. दुसरी गोष्ट अजून एक आमचं सर्वांचं भाग्य आहे की धाकटी म्हणजे आमचे आईसाहेब, हे आईसाहेबांच्या उदरी आमचा जन्म झाला, हे आमचं संपूर्ण आम्ही खूप मोठं आमचं भाग्य समजतो. त्याचबरोबर अक्कासारखी बहीण आणि बाळासाहेब, मला एकच वाक्य इथं हेडलाईन्स करायचं आहे की बाळासाहेबांसारखे आमचे बंधू आहेत. हा जेवढा आम्हाला खूप ह्या शब्दाचा सार्थ अभिमान आहे की बाळासाहेब हे आमचे बंधू आहेत म्हणून. ज्याप्रमाणे गावकऱ्यांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे तेवढंच आमचंही त्यांच्यावर प्रेम आहे आणि तो एक आम्हाला सार्थ अभिमान आहे. मला आज ह्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या दिवशी एवढंच सांगायचं आहे की आईसाहेबांची जी इच्छा होती की आध्यात्मिक वारसा हा तर आहेच. मळेगावमध्ये मी अक्काला वगैरे नेहमीच म्हणत असते, अगं ज्यांनी ज्यांना भक्तिमार्ग साधायचा ना त्यांनी मळेगावमध्ये राहायला पाहिजे आणि मळेगावमध्ये सगळं साधायला पाहिजे. तर मळेगावमध्ये एवढं चांगलं वातावरण आहे, अनुकूल वातावरण आहे, तर आईसाहेबांचा आध्यात्मिक वारसा आहे ते तर जपणारच आहेत. बाळासाहेबांच्या प्रत्येक व्यक्तीमध्ये बाळू काका आणि हे आनंदाने नाव घेतलं जातं, तर हाच आदर आपला तसाच बाळासाहेबांनी ठेवावा. बाळासाहेबांच्या उदंड आयुष्यासाठी आणि निरोगी आयुष्यासाठी मी माऊलीचरणी प्रार्थना करते आणि शेवटी एकच वाक्य म्हणते की क्षितिजावरच्या उंच आकाशात पक्ष्यांची माळ उडत असते, क्षितिजावरच्या उंच आकाशात पक्ष्यांची माळ उडत असते. जीवनाच्या नवीन वाटेवर नवीन उमेदाने नवीन दमाने फुलायचे असते, फुलायचे असते. परत एकदा सर्व गावकऱ्यांचं मी आमच्या माळी परिवाराच्या तर्फेने हार्दिक आभार मानते. आणि या एक शब्द फक्त आणखी की मला आज हे बोलताना थोडंसं हृदयही भरून येतो की हा जेवढा सगळा बाळासाहेबांचा मित्रपरिवार आहे. आज जर या ठिकाणी तुम्ही ओळखत असाल की बाळासाहेबांचे भाऊजी, की बऱ्याच लोकांचे हे भाऊजी होते, कोणाचे ते आप्पा होते, कोणाचे मामा होते, म्हणून त्यांना सर्वजण ओळखत होते. आज ते जरी या ठिकाणी नसतील तरी त्यांचे आशीर्वाद हे बाळासाहेबांसाठी नेहमीच असणार आहे. आणि बाळासाहेबांच्या कौतुक हे त्यांना खूप होतं, खूप अभिमान होता आणि तोच अभिमान आज ते नसतील तरी त्यांच्या मनामध्ये राहणार आहे. परत एकदा त्यांच्या वतीने, माझ्या वतीने, आमच्या सर्व परिवाराच्या वतीने बाळासाहेबांना उदंड आयुष्यासाठी माऊलीचरणी प्रार्थना करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद. मनोगत ऐकलं, आता जावयाचं एक मिनिट ऐका अशी विनंती. तर वेळ कमी आहे, त्यामुळे मी सुरुवातीलाच बाळूकाका यांना पुढच्या भावी आयुष्याबद्दल शुभेच्छा देतो आणि त्यांचा 100वा वाढदिवस मळेगावकरांनी साजरा करावा अशी प्रार्थना मी देवाजवळ करतो आणि त्या वाढदिवसाला आम्हा सगळ्या जावयांना तुम्ही बोलवावं ही एक अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे त्या निमित्ताने मलाही पुढचे 40 वर्ष मिळतील. समाजकार्य करता यावं म्हणून बाळूकाका यांनी बऱ्याच वेळेस प्रमोशन नाकारलं. आजच दुपारी माझी त्यांच्याशी चर्चा झाली, कारण समाजकार्य करता यावं हाच एक त्यांचा उद्देश होता आणि त्यांच्या समाजकार्याची पावती म्हणजेच समोर बसलेला जनसमुदाय आहे. आणि म्हणून मी फक्त तुकाराम महाराजांचा एक अभंग सांगतो. यामध्ये असं सांगितलेलं आहे की याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा दिवस गोड व्हावा, आणि हा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमुळे हा सेवापूर्तीचा दिवस गोड झालेला आहे. परत एकदा बाळूकाका यांना शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर भारत.
ज्येष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व गावकरी मंडळी. आता सांगितलं आपल्याला 1 मिनिट 1 मिनिट 1 मिनिट आणि प्रत्येकाने 2-2 मिनिटं घेतली. मी बी तसं 2 मिनिटं घ्यावी का? नाही, मी जास्त घेणार नाही, कारण का सगळ्यांनी बाळू काका बाळू काका आणि राजपाल साहेबांचं तर दादा, मग आपले काय आहेत तर सामाजिक कार्यकर्ता, आचार विचार आणि लक्षात ठेवायचं संस्कृती, संस्कार आणि धार्मिक सांप्रदायिक गोष्टी त्यांना ज्यांना प्राप्त झाले असे अभिष्ठाता असलेले आणि आपल्या सर्वांचे आमचे, आता आमचे यांचे नातं कसं झालं, मी आमच्या बीबी अर्पळ गावातून आलेलो, आटापट्टा संघ आमचा आणि त्यांचा संबंध आमचे तुकाराम काका यांचे त्यांचे नाते मी बार बार विचारायचो कुठे गेला तर आज ह्या ठिकाणी गेलो, आज तिथं गेलो आणि त्या ठिकाणी सामने झाले. त्यावेळेस साहेबांची स्तुती मी तिथं ऐकली आणि मी बार बार मी बी सर्व्हिस केले, 33 वर्ष सेवा केली, आणि 33 वर्षी सेवा झाल्यानंतर पुन्हा गावात आलो. आणि जसं साहेबांनी सामाजिक कार्य करायला सुरुवात केली ना, पहिल्यापासून केले, आम्ही फक्त आता सुरुवात केली 2021 नंतर. आणि आमच्या गावामध्ये आता बघितलं असेल तर शिखराचं कामच नव्हतं आतापर्यंत. 40 वर्ष नुसते घोकत होतं, शिखर शिखर शिखर, कुठल्या मंदिराला शिखर नाही, ते आम्ही हाती घेतलं तुकाराम काकांनी आणि मी. म्हणून आमच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतोय की बाळू काकांनी, दादानी आणि आमच्या अण्णांनी त्या ठिकाणी एक दिवशी आमच्या गावाला भेट द्यावी. सामाजिक कार्य काय असतं हे मला आज समजलं. आणि खरं वस्तुस्थिती अशी झाली की ह्या ठिकाणी जे सगळे वक्ते आहेत ना, अतिशय तज्ज्ञ, एकदम असं विस्तृत बोलताना आपण काय बोलावं ही मला प्रश्न निर्माण झाला होता. परंतु आजच्या ह्या सत्कार सोहळ्याच्या निमित्त मला दोन शब्द बोलायला संधी मिळाली. आणि पुन्हा दादांना मी विनंती करतोय, काकांना विनंती करतोय आणि अण्णांना सुद्धा विनंती करतोय की त्यांनी आमच्या गावाला एक दिवशी भेट द्यावी आणि आमचा त्या ठिकाणी येऊन सत्कार शिफार आम्ही तिथं करणार, तिथं बी करणार आहे, पण तिथं सुद्धा आम्ही सत्कार करणार, आम्ही त्यांना निमंत्रित देतोय अशी मी विनंती करतो. आणि त्यांच्या उर्वरित आयुष्य एकदम निरोगी आणि चांगल्या व्यवस्थित पार पाडो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद.
भारत माता की भारत माता की बीत गए सो बीत गई, तकदीर का शिकवा कौन करे, जो तीर कमान से निकल गई उसका पीछा कौन करे.
जय. जय.
दादांनी जे पूर्ण आपलं आयुष्य रेल्वे सुरक्षा बलाला दिले.